स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो सर्वांना जय आदिवासी. मित्रांनो मित्रांनो जे आपल्या ब्लॉग पाहणारे मित्रांनो नवीन असतील त्यांचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आम्ही सकाळीच बाहेर निघालेलो आहे मित्रांनो. तरी आठ साडेआठला बाहेर पडलो मित्रांनो घराच्या, मम्मी पप्पासोबत आहे. तसं आपल्याला इकडं थोडं बाहेर आलेलो. ह्या बघा गाडी गाडी मोठी गाडी आणलेली आहे मित्रांनो. पाहुणे तिथंच आलो आहे. आपल्याला इथून देखील बाहेर जायचं. आपण शिर्डीच्या पुढं आलेलो आहे. आपल्या घरापासून तरी पन्नास साठ किलोमीटर पुढं आलो. इकडं आपलं नाशिक जिल्ह्यामध्ये जायचं आहे मित्रांनो. थोडं कसं पाहुण्यांकडे जायचं आहे आपल्याला तिकडं. तर इथून आपल्याला आपले पाहुणे घ्यायचे, दोघंजण घ्यायचे व निघायचं आहे मित्रांनो. तर यांचं घर बघा मित्रांनो, इथं आंब्याचं झाड वगैरे नारळीचे झाड आहे. मस्त आहे मित्रांनो वातावरण. विशेष म्हणजे पाणी बघा किती मस्त नळाचंच पाणी चाललं आहे. लिंबूनी बघा, वातावरण खूप छान मला आवडलं मित्रांनो. आणि कसं पाऊस झालेला आहे मित्रांनो, काल रात्री भरपूर असा पाऊस झाला इकडं पण आणि आमच्या इकडं पण, म्हणजे आपल्या गावाकडं पण. हे बघा ना गिन्नीचे आपलं गायांसाठी, हे बघा दोन गायामध्ये शेडमध्ये व हे कुट्टी बघा कशी करून ठेवलेली आहे. चारा अशा बॅगी भरून ठेवतात मित्रांनो. मस्त अशा बॅगी भरल्या ना तर गायांना खायला पण चांगलं आहे. आणि कसं उन्हाळ्याचा कधी काही चारा ता ताण भासवतो मित्रांनो, त्याच्यामुळं कुट्टी जर असले ना तर ग गुरांना पण चांगलं असतं. आणि जर उन्हाळ्यात कसं कधी गवत असतं नसतं, मग इथं फक्त कुट्टीतून एक घमेलं वगैरे टाकायचं जनावरांना आणि खायला पण पौष्टिक असतं मित्रांनो. तर चला मित्रांनो जाऊ मग घरात आपण, आहे का नाही. हे बघा मी पण पहिल्यांदाच आलो आहे मित्रांनो इथं. हे बघा घर आहे, हे गवळी महाराजांचं घर आहे मित्रांनो. महाराज आहे आपले पाहुणे आणि ते भजनी भजन वगैरे करतात, देवाचे कार्यक्रम वगैरे. आणि तशा दिंड्या वगैरे त्यांच्या जातात जातात मित्रांनो पंढरपूरला, असं देवस्थानला जातात मोठमोठ्या. इकडे बहुतेक त्यांची शेती वगैरे असन. पाठीमागे एक घर वाटतंय. तर चला जाऊ घरामध्ये. कमान मस्त बनवलेली नारळांची दोन कमान. हे बघा नारळ पण मस्त मोठले. तर मित्रांनो गवळी पाहुण्यांच्या इथून निघालो. आपल्याला ज्या पाहुण्यांच्या इथं जायचं होतं मित्रांनो त्यांच्या गावात आलो. तर गावात मोठं म्हणजे मित्रांनो गावात एक मंदिर आहे मित्रांनो. बरं जाऊ दे तुम्हाला मी नाही सांगत, तुम्हीच बघा आधी आपल्या बजरंगबलीची मूर्ती वगैरे कशी वाटते मित्रांनो. हे बघा मित्रांनो हे दोन मंदिर आहे. हे बघा बजरंगबली.
मित्रांनो एकशे आठ फूटची मूर्ती मित्रांनो, मोठी अशी मस्त वातावरण मित्रांनो. मंदिरात न बसवता इकडं बाहेर बजरंगी बलीची एक एकशे आठ फूट उंची मित्रांनो. बघा छान वाटतं. इथं गाडी लावली, इथं मम्मी दर्शन वगैरे घेतलं आम्ही. खरंच अन आसपासचा परिसरच पण छान आहे. नारळीचे झाडं वगैरे, दुकान कमानीमधून गाडी आत घेतली. तिकडं मित्रांनो काहीतरी आपलं संचन आहे वाटतं, आश्रम आहे मित्रांनो. पुढं देखील त्या बोर्ड दिसतोय पण एवढा काय दिसत नाही स्पष्ट मला. खूप भारी अशी मूर्ती आहे मित्रांनो बजरंग बलीची. दर्शन करून भारी वाटलं. कसं अजून तुम्हाला थोडं मागं जाऊन दाखवतो मित्रांनो. हे बघा मंदिर वगैरे किती भारी वाटतं यात्रा. बजरंग बली की जय. तर मित्रांनो आता मी घरी आलो पाहुण्यांचं घरून वगैरे आपलं कसं मारुती मंदिरात जाऊन दर्शन घेतलं मित्रांनो. प्रतिमा खूप अशी मोठी मित्रांनो व तिथलं वातावरण पण चांगलं वाटलं मित्रांनो, एकदम प्रसन्न वातावरण वाटलं. पाहुण्यांच्या घरी गेलो मित्रांनो, कारण की तिथं काय मला शूट करायला जमलं नाही, त्याच्यामुळं मग गप्पा गोष्टी रंगल्या. मग घरी येता करता टाईम झाला. आताच घरी आलो, अजून जेवण बाकी आहे मित्रांनो. कसं बाहेर गेलं ना थोडं दमतं मित्रांनो. आणि काल रात्री खूप असा पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळं वातावरण पण एकदम गारवटा सुटलेलं आहे, गारवट वातावरण सुटलं मित्रांनो. कसं मग मी आजचा ब्लॉग इथे संपवतो मित्रांनो. आशा करतो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट नक्की करा. सर्वांना जय आदिवासी, जय महाराष्ट्र. आपण भेटू पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना शुभरात्र.